हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. महाराष्ट्राच्या उत्तरेकडे दख्खनाच्या पठारावर तापी नदीच्या खोऱ्यात वसलेला भूप्रदेश म्हणजेच खानदेश. देश तसा वेश असे आपण म्हणतो, तोच न्याय हा खाद्यसंस्कृतीलाही लागू होत असतो. ठसकेबाज अहिराणी भाषा, त्यालाच अनुरूप असे झणझणीत आणि झटकेदार खानदेशी असे जेवण, मसालेदार तिखट भाज्या, लोणची, पापड असे अनेक प्रकार येथे चाखायला मिळतात. चला तर मग आज आपणही बनवूया अशीच खानदेशी रस्सा काळा मसाल्याची मटकीची भाजी. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी सुके खोबरे भाजून घेत आहे. नंतर तव्यावर कांद्याचे बारीक काप करून लालसर असे खरपूस भाजून घेते. याच प्रकारे तुम्ही खोबरे देखील बारीक काप करून भाजून घेऊ शकता. कांदे, खोबरे, कोथिंबीर, आलं लसूणच्या पाकळ्या, लाल तिखट, धने जिरे पावडर असे सर्व मिश्रण एकत्र करून मी यांचं मिक्स मिक्सरमध्ये बारीक वाटण तयार करून घेते. या ठिकाणी तुम्ही तुमच्या चवीनुसार लाल तिखट तसेच या ठिकाणी तुम्ही कांदा लसूण मसाला देखील तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. चला तर मग आता या ठिकाणी आपण वाटण तयार करून घेऊया. आत्ता तयार झाला आहे आपला झणझणीत असा काळ्या मसाल्याचे वाटण. वाटण तयार झाल्यानंतर कढईमध्ये तेल चांगले गरम करून घेऊया आणि त्यात कढीपत्ता आणि हे काळ्या मसाल्याचे वाटण घालून छान तेल सुटेपर्यंत हा मसाला आपण आता भाजून घेऊया. याच्यासोबत मी साईडला मटकी कुकरमध्ये हळद आणि थोडी मीठ घालून वाफवून घेतलेली होती. आता हा मसाला मी चांगला तेल सुटेपर्यंत खरपूस असा भाजून घेते. मसाला छान भाजून घेतल्यानंतर आता त्यात टाकूया ही वाफवलेली आपली मटकी आणि भाजीला फोडणी देऊन घेऊया. यात तुम्ही चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर ॲड करून घेऊया. यामध्ये तुम्ही गोडा मसाला, गरम मसाला किंवा कांदा लसूण मसाला देखील ॲड करू शकतात. गावाकडे ही भाजी छानपैकी चुलीवर आणि पातेलीमध्ये बनवली जात असते, तर चुलीचा स्मोकी फ्लेवर ह्या भाजीमध्ये नक्कीच उतरत असतो. तर ही अशी तरीदार आणि झणझणीत अशी गरमागरम भाजी गरमागरम चपातीसोबत, भाकरीसोबत, फुलक्यांसोबत किंवा भातासोबत खूप छान आणि टेस्टी लागत असते. चला तर मग तुम्हीही घ्या या अशा गावरानी झणझणीत आणि तरीदार अशा मटकीच्या भाजीचा आस्वाद. सो मंडळी, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. शेवटी मना गाव मना देश आणि जय खानदेश. रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना जय खानदेश. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद.